नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे पनीर मटारची भाजी. ही चवीला खूपच भारी लागते आणि बनवायला तर एकदमच सोपी आहे. चला तर ती कशी बनवायची आहे ते आता आपण बघूया. सगळ्यात पहिल्यांदा मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की त्याच्यात दोन ते तीन चमचे तेल ओतायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये बारीक कट केलेला एक कांदा घेतलेला आहे, तो मी याच्यामध्ये टाकलेला आहे. तो एकदम तांबूस रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. एकदम कच्चा कांदा आपल्याला अजिबात याच्यामध्ये वापरायचा नाही आहे. तर कांदा असा छानसा खरपूस भाजला गेला पाहिजे, तर त्याची चव जी असेल ती ही तेलात उतरेल आणि तीच आपल्या भाजीला लागेल. त्यानंतर मी लसणाच्या चार पाकळ्या घेतलेल्या, त्या बारीक कट केल्या आणि थोड्याशा चेचलेल्या आहेत, त्या आपण याच्यामध्ये आपण ॲड केलेल्या आहेत. त्यानंतर मी याच्यात दोन टोमॅटोची प्युरी केलेली आहे, तर ती प्युरी आपण मिक्सरला बारीक करून ठेवलेली आहे, तर ती याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर टोमॅटोची प्युरी व्यवस्थित अशी मिक्स करून झाली की याच्यामध्ये आता काही आपण मसाले ॲड करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी याच्यामध्ये हळद अर्धा चमचा टाकलेली आहे. त्यानंतर धने पावडर टाकलेली आहे, धने पावडर एक चमचा आहे. त्यानंतर मी गरम मसाला टाकलेला आहे एक चमचा याच्यामध्ये. त्यानंतर मटन मसाला मी थोडासा याच्यामध्ये टाकलेला आहे, तुम्ही ह्या स्किप करू शकता. तर हे व्यवस्थित मसाले मिक्स करून घ्यायचे. तर एक दोन मिनटं हे सर्व मसाले असे मिक्स करून घेतले. त्यानंतर आपण पनीर मसाला यामध्ये वापरायचा आहे. तर हा मी पनीर मसाला घेतलेला आहे आणि त्याच्यात मी थोडंसं दूध ॲड केलेलं आहे. तुम्ही पाणी जरी ॲड केलं तरीसुद्धा चालेल. आणि तो मसाला याच्यामध्ये आपण टाकायचा आहे आणि तो पण व्यवस्थित असा याच्यात मिक्स करून घ्यायचा आहे. तर हे सर्व मसाले एकदमच एकजीव करून घ्यायचे आणि त्यानंतर याच्यात मी ॲड करत आहे लाल तिखट. तर लाल तिखट एक चमचा वापरलेला आहे, तुम्ही च तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. जर जास्त हवे असेल तर अनेक चमचा याच्यामध्ये ॲड ॲड करू शकता. त्यानंतर हे परत आपण मिक्स करून घ्यायचं आहे आता. तर हे छानसं मिक्स झालेलं आहे. याला आपण एक एक ते दोन मिनटं एक छानशी वाफ काढून घेऊया, झाकण ठेवून देऊया. आणि त्यानंतर तुम्ही परत बघू शकताय की मस्त असं याला तेल सुटलेलं आहे आणि आपला मसाला छान शिजलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. तर एक बाउल पाणी मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर हे आपण व्यवस्थित असं हलवून घेऊया. आणि त्यानंतर याच्यामध्ये जाईल आता हे मटार घेतलेले आहेत, तर हे मी मॅपको घेतलेले आहेत. तर हे मटार आपण याच्यामध्ये आता टाकायचे. तर मटार टाकले, त्यानंतर मी पनीर याच्यामध्ये ॲड करत आहे. तर पनीर जर तुम्हाला तळून घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर मी तळलेला पनीर याच्यामध्ये वापरत नाही. तर हे मी पनीर असेच कट करून त्याचे क्यूब्स याच्यामध्ये ॲड केले आहेत. तर हे व्यवस्थित आता आपण मिक्स करायचे आहेत. आणि हे मिक्स करून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून देऊया. तर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, परत मिक्स करायचं व्यवस्थित. आणि त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला एक दोन ते तीन मिनटं छानशी वाफ काढायची, आपली भाजी शिजून तयार होईल.
तर एक साधारण दोन ते तीन मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकताय एकदम मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तर याच्यामध्ये आता आपण तर आता मी याच्यात बटर वापरत आहे, तर बटर मी लास्टला टाकत आहे. तर बटर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आपली भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. तुम्ही बटर स्टार्टिंगला सुद्धा वापरू शकता. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.